भाजप आणि शिवसेना शिंदे गट यांचे मिळून महाराष्ट्रात सरकार आहे. पण उल्हासनगरमध्ये अशी घटना घडली की त्यामुळे दोन्ही गटातील कार्यकर्ते आमनेसामने आले आहेत. नेमके प्रकरण काय आहे ते आज आपण पाहू. उल्हासनगरमधून एक मोठी आणि धक्कादायक बातमी समोर आली आहे. उल्हासनगरमधील हिल लाईन पोलीस स्टेशनमध्ये अंधाधुंद गोळीबार झाला आहे. या गोळीबारात कल्याण पूर्वचे भाजपचे आमदार गणपत गायकवाड यांच्याकडून हा गोळीबार झाला असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या गोळीबारात दोघेजण जखमी झाले असल्याचे समजले आहे. मिळालेल्या माहितीनुसार जखमी व्यक्तीला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या घटनेने एकच खळबळ उडाली असून शिंदे गटाचे तसेच भाजपच्या कार्यकर्त्यांनी या परिसरात मोठी गर्दी केली होती. या गोळीबाराच्या घटनेत शिंदे गटाच्या कार्यकर्ते जखमी झाले आहेत. शिंदे गटाचे पदाधिकारी आणि भाजप आमदार गणपत गायकवाड यांच्यात गेल्या अनेक दिवसापासून वाद सुरू होता. याच वादावरून गोळीबार झाला असल्याची माहिती समोर येत आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार भाजपा आमदार गणपत गायकवाड आणि शिवसेनेचे महेश गायकवाड यांच्यात वाद झाला. उल्हासनगरमधील हिल लाईन पोलीस स्टेशनमध्ये पोलीस निरीक्षकांच्या केबिनमध्येच दोघांमध्ये जोरदार वाद सुरू झाला. यानंतर आमदार गणपत गायकवाड यांनी बंदूक काढून फायरिंग केल्याची बातमी समोर आली आहे. या गोळीबारात महेश गायकवाड आणि राहुल पाटील हे दोघे जखमी झाले असल्याचे वृत्त समजले आहे. या गोळीबारात शिवसेनेचे महेश गायकवाड हे जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी तातडीने जवळच्या रुग्णालयात दाखल केले आहे. त्यानंतर अधिकच्या उपचारासाठी ठाण्यातील ज्युपिटर रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात असल्याचे वृत्त समोर येत आहे. महेश गायकवाड हे एकनाथ शिंदे यांच्या गटातील पदाधिकारी आहेत. महेश गायकवाड आणि भाजप आमदार गणपत गायकवाड यांच्यात काही गोष्टीवरून वाद झाला असल्याचे सांगितले जाते. त्यानंतर ही गोळीबाराची घटना घडली असल्याचे बोलले जात आहे. पोलीस स्टेशनच्या आतमध्ये घडलेल्या या गोळीबाराच्या घटनेने संपूर्ण परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी पोलीस अधीक्षक तपास घेत आहेत. या सर्व प्रकरणावर शरद पवार गटाकडून टीका करण्यात आली आहे. या सरकारने महाराष्ट्राची कायदा आणि सुव्यवस्था धाब्यावर बसवली असून गुंड आणि हल्लेखोरांना डोक्यावर बसवले असल्याची भावना त्यांनी व्यक्त केली आहे.